पनवेल महानगरपालिकेतील भाजपाचे माजी नगरसेवक नरेश ठाकूर यांच्या पुढाकाराने खारघर सेक्टर दहा येथे न्यू इयर कार्निवल फेस्टिवलचे आयोजन करण्यात आले होते. या फेस्टिवलला उपस्थित राहून पनवेलचे आमदार प्रशांतदादा ठाकूर यांनी शुभेच्छा दिल्या. या कार्निवल फेस्टिवलचं उद्घाटन पनवेल महानगरपालिकेतील माजी सभागृह नेते परेश ठाकूर यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. यावेळी भाजपाचे अनेक नगरसेवक, विविध सामाजिक संस्थांचे पदाधिकारी व कार्यकर्ते सहभागी झाले होते. या कार्निवलमध्ये विविध खेळांचे प्रदर्शन करीत लोकांना आरोग्याचा संदेश देण्यात आला.
या खारघर आणि विशेषत्वानं सेक्टर दहा आणि आठ या परिसरामध्ये होणाऱ्या या कार्निवलच्या माध्यमातून आमचे सहकारी नरेश ठाकूर आणि त्यांच्या सर्व सहकार्याने मिळून आज खारघरवासियांसाठी आजच्या रविवारी एक आनंद उत्सव आयोजित केलेला आहे. आपण पाहतो, सगळ्या वयोगटातली लोक ही त्याच्यामध्ये सहभागी झालेली आहेत आणि दररोज या परिसरामध्ये स्वास्थ्य, आरोग्य याची काळजी घेणारी ज्येष्ठ तर ज्येष्ठ मंडळी ही या सगळ्या परिसरात सहभागी झाली आणि लहानातल्या लहान मंडळी सुद्धा कार्निवल आहे, उत्सव आहे, त्याच्यामध्ये सहभागी झालेली आहे. या आयोजनाबद्दल मी नरेशजी ठाकूर यांचं मनापासून अभिनंदन करतो. भारतीय जनता पार्टीचे या खारघर शहराचे ते सरचिटणीस आहेत आणि त्यांनी भारतीय जनता पार्टीचे सदस्य जास्तीत जास्त बनवण्यासाठी त्यांनी सातत्यानं पाठपुरावा केलेला आहे आणि भारतीय जनता पार्टीचा कार्यविस्तार या सगळ्या परिसरात वाढण्यासाठी सुद्धा त्यांनी जे कष्ट घेतलेले आहेत त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो.
अशाच प्रकारे आपल्यासोबत पनवेल विधानसभेचे सर्वांचे लाडके कार्यसम्राट आमदार माननीय श्री प्रशांतदादा ठाकूर आपल्यासोबत आलेले आहेत. त्यांचं आपण इथे जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करूया.
या परिसरातल्या लोकांना देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांचं आकर्षण आहे.
दादांचं कार्य सांगायला गेलं तर दादा चोवीस तास आपल्यासाठी अवेलेबल असतात, आपल्याला सहकार्य करत असतात.
राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांच्या कार्यशैलीचा सगळ्यांवरती प्रभाव आहे आणि त्यामुळे लोकांना भारतीय जनता पार्टीशी जोडलं जायचं आहे, कामाच्या माध्यमातून त्यांना जोडलं जावं यासाठी त्यांचे प्रयत्न कौतुकास्पद आहेत.
आपल्या खारघरमधले काही समस्या असतील त्या सदैव सोडवण्यास तत्पर असतात. म्हणूनच यावेळी सुद्धा इथल्या जनतेने दादांनाच प्रचंड बहुमताने निवडून दिलेलं आहे.
मी त्यांचं अभिनंदन करतो आणि सर्वसमावेशक असा उत्सव कार्निवल आयोजित केल्याबद्दल त्यांचं मनापासून अभिनंदन.
दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा नवीन वर्षाच्या स्वागतासाठी आम्ही आज New Year Carnival twenty twenty five हा जो कार्यक्रम ठेवण्यात आला आहे. हा कार्यक्रम सेक्टर दहा मध्ये गेल्या दोन हजार वीस पासून ते आज दोन हजार पंचवीस पर्यंत प्रत्येक वर्षी कार्यक्रम ठेवतो. या कार्यक्रमामध्ये सर्व सिनियर आपल्या सेक्टर दहा मधील सिनियर सिटीजन असतील, लायन्स क्लब, योगा आणि पूर्ण खार आपल्या खारघर शहरामध्ये तसंच आपल्या सेक्टर दहा मधील सर्व लहान वयोगटापासून तर सिनियर सिटीजन या वयोगटापर्यंत सर्व लोक येतात. या कार्यक्रमामध्ये त्यांनी सहभाग घेतात आणि त्यांचा आनंद लुटत असतात. हा कार्यक्रम राबवत असताना सकाळी साडेसहा वाजल्यापासून योगाचे कार्यक्रम होते. त्याच्यामध्ये झुंबा डान्स केलं जातं. लहान वयामध्ये जे आपण खेळ खेळलेलो आहोत त्याच्यामध्ये असेल टगनवार असेल, काचे गोटी खेळ असेल, मटका पोटा खेळ असेल, संगीत खुर्ची खेळ असेल, रस्सी खेळ रस्सी खेळ स्पर्धा असेल आणि विट्टू दांडा खेळ असेल, असे अनेक खेळ खेळले जातात. आणि याच्यामुळं आपल्याला या आम्ही या खारघर शहरासाठी हे आवाहन करतो का प्रत्येकाने हे कार्यक्रम ठेवण्यात यावं, त्यामुळे आपलं जीवन निरोगी राहील. आपलं जर आपण धावपळीच्या कालामध्ये आपल्याला व्यायाम करणं जमत नाहीये, पण या केवळ या महोत्सवाच्या निमित्ताने तरी सुद्धा आपण आपलं छोटे खेळ खेळून आपलं जीवन निरोगी आपण ठेवू शकतो.
हमारे भारतीय जनता पार्टी प्रभाग छह के कार्यक्षम नगर सेवक नीलेश भावेसर जी का धन्यवाद करता हूं कि आप हर साल की तरह ये साल जनवरी में खारघर कार्निवल दो हज़ार पच्चीस का नियोजन सेक्टर दस में किया है। मैं देख रहा हूं खारघर के सेक्टर दस के सभी नागरिक आज ऐसी जगह पे आके अपना आनंद ले रहे हैं।
किस किस को चाहिए लकी ड्रॉ? अरे इतनी वो पीछे वो लोग को नहीं चाहिए क्या?
बच्चे से लेके बूढ़े तक सभी लोग अपने अपने हिसाब से अपना आनंद ले रहे हैं।
चाहिए कि नहीं लकी ड्रॉ?
देख रहा हूँ कोई गिल्ली डंडा खेल रहा है, कोई रस्सी खेच खींच रहा है, कोई फुटबॉल खेल रहा है, कोई वॉलीबॉल खेल रहा है, कोई मटकी फोड़ खेल रहा है।
अरे प्राइजेस वगैरह मांगता है कि नहीं? नया साल है। ठीक है, रजिस्टर किया है क्या?
वो जो हमारे गांव में हम लोग जो गेम खेल रहे थे ना, वो गांव आज खारघर शहर
अरे रजिस्टर किया नहीं, ऐसे कैसे?
अच्छा, ओके।
में नरेश जी लेके आए हैं। आज हमारे बीच में हमारे पनवेल के विधायक प्रशांत ठाकुर जी उपस्थित रहते, सबको शुभेच्छा दी, सभी के बीच में आनंद लिया और सभी का शुभेच्छा देते हुए सभी को बताया कि अगर हम स्वस्थ रहेंगे तो हमारा इंडिया स्वस्थ रहेगा, अगर हम फिट रहेंगे हमारा India fit रहेगा।
हमारे फर्स्ट लकी ड्रॉ है विक्रांत चौला, विक्रांत चौला, Mahavir Jyoti. Oh my God, the most energetic youngster, and he he has been a lucky first lucky member here.
ये नारे के साथ Bharatiya Janata party काम कर रही है। आज मेरे को खुशी होती है कि यहाँ सभी के बीच में सभी सभी लोगों को किसी प्रकार का खर्चा न करते हुए उनको आनंद मिल रहा है।
अभी सुबह से सर का हम लोग परफॉर्मेंस देख रहे थे and he's been the most youngest and energetic fellow.
आज कहीं भी आप जाएंगे amusement park, water Park, वहाँ आपसे minimum दो हज़ार का खर्चा होगा।
So I request Radha ma'am to please.
आज आज देख रहा हूँ बिना खर्चे सबको नियोजन दे रही है भारतीय जनता पार्टी। धन्यवाद करता हूँ नरेश जी। जय हिंद, जय महाराज, जय भारत।
दत्ता ठाकूर, बीजेपी अध्यक्ष, विभाग अध्यक्ष आहे आणि नरेशजींनी चांगला कार्यक्रम केले आहे. त्याच्याबाबत चांगला उपक्रम केलेला आहे त्यांनी आणि चांगला उपस्थित लोकांची त्यांची दिलेली आहे. सकाळी साडेसहा ते आता आतापर्यंत कार्यक्रम चांगल्या पद्धतीने चालू आहे आणि भरपूर लोकांची स- साथ आहे आणि चांगला माझ्या मताने हा चांगला उपक्रम आहे. सकाळी लोकांचा वॉक चांगला चांगला आयोजन होतो आणि लोकांची एन्जॉय बी होते. त्याच्यानंतर नरेशजींना आणि तो भाऊ बी आहे, त्यांना माझी शुभेच्छा. हा चांगला कार्यक्रम.
हा कार्यक्रम आहे दोन हजार पंचवीसचा नरेशजी ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली उत्कृष्ट कार्यक्रम झालेला आहे आणि प्रशांत ठाकूरजी आमदार हे येऊन त्यांनी या ठिकाणी या कार्यक्रमाचं उद्घाटन केलेलं आहे. नरेशजी ठाकूर यांची महत्त्वाची भूमिका सेक्टर सहा आणि खारघरमध्ये पूर्ण आरोग्याच्या दृष्टिकोनातून जनतेच्या ज्या काही समस्या आहेत त्या सोडवण्याचा त्यांनी महत्त्वपूर्ण कार्य करत असतात. म्हणून त्यांच्याविषयी लोकांच्या मनामध्ये एक वेगळी आत्मीयता आहे आणि एक वेगळा नेता, जिव्हाळ्याचा नेता, जनते जनतेच्या भल्यासाठी कार्य करणारा नेता अशी त्यांची ख्याती या ठिकाणी आहे. या कार्यक्रमाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा.